नमस्कार मित्रांनो, मी SANDEEP GHARAT. SANDEEP GHARAT 1137 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आलोत पुन्हा एकदा. आज संकष्टी लास्टचा जोर आहे. पुन्हा एकदा अक्षात आणून पगोल्या टाकायला. हे बघा ते जंगलात आणि बघा पूर्ण जंगल हे झाडं झुडपं. आणि जो कोण नवीन माझ्या चॅनलवर असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा जोर तर फुल भरतोय, अजून ईल आलेली नाही. आणि माझ्यासोबत आहे गौरव पवार. गौरव पवार पुरं गेलेला आहे. बघू आता पटापट आम्हाला एक झोला भेटला ना ते काम होईल. एक झोल्यासाठी आलो नाही तर. हे बघा मित्रांनो, फुल जोर भरला आहे. ते दिवस आलं तर कमी होतं, तिथूनच फिरून गेला. अजून फुल आहे पाणी. बघू पगोल्या टाकल्या, घास तर बांधलं. बघा आता पाहता टाकले, दोन पगोल्या इथे टाकायचे आहेत अजून. बघू आता पुरं काय होतं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का का ती आतमध्ये गेलाय पगोल्या टाकायसाठी.
समोरच आहे बघा पगोली.
हा इथं दिसले का ना? तिथे नाही टाकलीस? तिथं टाकायचे ना मेन को. आली आली, दोन आले. कुर्ली आली मस्त की. एक कुर्ली आणि कुर्ला आहे. छोटा आहे तर कुर्ला आहे, मोठी कुर्ली आहे. येच जे कचका मस्त गेल्या मग. वरती धर, वरती धर, पिशवी पटका लागेल नाही. तू पाला नाही टाकलास त्याच्यात?
नाही टाकला.
पाला टाक, पाला टाक, चावायचं नाही.
नाही. आली का? आली. जाणते आले आणि छोट्या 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 पण जाणते आहेत.
सोडू का तिला?
सोड ते. सोड, जाऊ दे. एक कुठला आला मस्त पैकी. आली आली. काय चांगलाच आला एक शिंगराचा आहे.
दुसरा एक शिंगराचा, दुसरा एक शिंगराचा.
काला कुठे आहे? एक शिंगराचा मोठा आहे खूप मस्त की. हे बघा किती अडचणीने टाकली. तुझ्यासारखा कालाकार हा कारशील तर
आलाय ना.
तुझ्यासारखा कलरमध्ये कार.
आला. दोन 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 दोन.
आला आला, दोन दोन जोडी आली. थांब थांब, तसंच असंच राहा, असंच. ओके, तुझा फोटो ठेवेन नाही.
कुर्ली डायरेक्ट कुर्ली कवट्याच्या, दोन्ही कवट्याच्या.
मस्त आहे की. पकड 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 पकड, असे पकड. यान पण तुझ्यासारखीच का ना? अरे काही नाही, प्लॅन फिसकाटला.
कलशी कली वाटतं. कलशी कली, कलशी.
चलशी
कलशी कली.
मी साईडला टाक. तर लांब पगोली फिरून नाही टाकायची, पलटी होते पगोली. आली, मस्त आली. लय आतमध्ये टाकलीस भरपूर. दिसतंय ते.
काही नाही.
हे काम बघा, गौरव चाला आतमध्ये. गौरवच्या सारखं काला करायचा आहे त्याला. आला का? अरे काय गौरव
पहिलीच पनवती लावतो होतो. तास त्या खातान तिथं पिसावरती आलेली. नाही नाही. पिसा खात.
आली पापुटकी
मीडियम साईज. गाव में लपडा.
आली का? आली.
वापस दोन दोन.
चिल्लर पार्टी होय. परली ती तीच होती वाटतं, तिला सोडली तीच आहे. <laughs> है ना, तीच आहे.
सोडा.
जाऊ जाऊ दे, जाऊ दे,
नाही नाही
तीच आहे ती, सोडली ती मग अशी. आली का?
मग ऐक ना.
आले, दोन आले. एकच आहे का? तो पाला असा आहे काय, पाला की पेप्सी आहे बघ कोणी. थांब, आज पट्टा नाही आला म्हणून प्रॉब्लेम होते हो. पट्टा आणला का टेन्शन नाही. तर मित्रांनो आम्ही निघालो. हे बघा घास वगैरे सोडलं. गौरव पगोल्या साफ करते, म्हणजे साफ धुल्यावर कशा ते वास बीस नाही राही. मग वास राहिला ना का मांजर उंदीर असते ना त्या पगोल्या खातोय, त्याच्यामुळं साफ स्वच्छ धुवायला लागतं. ते गौरव काम करतो त्याचं. आणि दोनच झोलं भेटलं आम्हाला. हे बघा चिंबोऱ्या, तर ते दोन झोले दोघांना भरपूर होतील एवढ्या भेटल्या. हे बघा एकच नंबर काम झालं. म्हणजे कसं असतं माझ्या मित्रांनो, आम्हाला कामं करून यायला म्हणजे काम सगळं संपून असं मी यूट्यूबच्याच याच्यावर नाही असं आहे ना. ते कसं असतं काही काही यूट्यूबवर दिवस म्हणजे ते तेच याच्यावर असतात. मग आम्हाला तो जोर भेटला नाही, उदान भेटला नाही, असं झालं. तरी पण भेटले आम्हाला चिंबोऱ्या भेटल्या भरपूर मस्तपैकी. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघितली त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि जो कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पुढं न्या. बस तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करणार, दाखवायचा.
चला मित्रांनो, मी घरी आलो आहे आता. मित्रांनो, मी घरी आलो आहे. घरी आलो ना, आता बाबा ना आयो चालले ट्रिपला. कुठले कुठं चालले ट्रिपला?
गोवा, बालूमामा, कोल्हापूर, भवानी माता, गोवा, गणपतीपुळे.
किती दिवस?
5 दिवस.
5 दिवस. आणि सोबत आयो आहे आणि ऋषाली. बाबा चालला, आयो चालली. बॅग घे, बॅग घे ऋषाली, बॅग घ्या त्यांची आयूचे.
जातो वरती.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांब. आयो, बॅग घे.
हा, आलो.
बाबू, बाय बाय.
ए पाय, दरवाजे येते, दरवाजे येते, मागे येते दरवाजे. दरवाजे येते मागे. ते बॉक्स घेतलं ना दोन पाण्याचं, अर्धा लिटर आणि 1 लिटर. ओ शंभू महादेव, तुम्हाला बॉक्स पाहिजे, पाणी पाहिजे का?
आजी बोलली ना मोठा बॉक्स.
मध्ये जा, घे जा तो. पाणी घे बाबा.
नाही, दोघी ना एकटी.
यो पाण्याचा बॉक्स घ्या, पायाखाली ठेवा साईडला, काय ठेवा साईडला. पुढचाच घ्या, इथंच बसा तुम्ही.
कोणता घेतला?
योच घ्या तुमचा समोरचा.
यो कोणती चादर आहे या?
मग तू मागचा घ्या.
यो यो समोरचा घेतला असता तर.
चला मित्रांनो, आता आई वडिलांना सोडलं, आईला बाबाला ऋषालीला गाडीजवळ, आणि आता ते चालले जातात त्यांच्या ट्रिपला. मी चाललो घरी आणि आपली व्हिडिओ इथंच एंड होतोय. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बस.